प्रदेश सचिव राहुल दिवे यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. तर नाशिकमध्ये काही वेळापूर्वीच press conference घेऊन Congress आणि मनसेची युती जाहीर करण्यात आली आहे. नाशिकमध्ये स्थानिक निवडणुका मविआ आणि मनसे सोबत लढणार असं जाहीर करण्यात आलेलं आहे. पत्रकार परिषद घेत स्थानिक नेत्यांनी ही माहिती दिली आहे. Nashik जिल्ह्यातल्या सर्व निवडणुका आम्ही सोबत लढणार असल्याचं त्यांनी जाहीर करून टाकलंय.
अण्णांनी जे सांगितलं, राहुलने जे सांगितलं, आम्ही तेच सांगतोय की आम्ही लोकसभा बरोबर लढलो, विधानसभा बरोबर लढलो, आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या आम्ही बरोबर लढणार आहे, त्यासाठी आम्ही एकत्र आहे.
तर नाशिकच्या या पत्रकार परिषदेबाबत माहितीच नाही, मनसेचा कुठलाही प्रस्ताव आलेला नाहीये अशी माहिती Harshvardhan Sapkal यांनी दिली आहे. स्थानिक पातळीवर नेत्यांशी चर्चा करावी असं वडेट्टीवार या संदर्भात बोललेले आहेत. तर नाशिकमध्ये थेटपणे press conference होते, मात्र प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal असं म्हणतात की आम्हाला या press conference विषयी काहीच माहिती नाहीये.
अशी कुठलीही पत्रकार परिषद आहे याची मला माहिती नाही आणि मनसेच्या आघाडीच्या संदर्भातला कुठलाही प्रस्ताव हा आलेला नाही. अशी कुठल्या प्रकारची चर्चा ही Congress ने मनसेसोबत केलेली नाही.
आमच्या महाराष्ट्रातील नेत्यांची भूमिका आम्ही नेत्यांनी सर्व मिळून आम्ही भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि आमच्या भूमिकेमध्ये कुठेही कॉन्ट्रोवर्सी नाही की ही आघाडीमध्ये असलेल्या घटक पक्षाच्या व्यतिरिक्त ज्यांना या निवडणुकीमध्ये सहभागी व्हायचं आहे किंवा आमच्याबरोबर आघाडी करायची आहे तर तो स्थानिक पातळीवर त्यांनी तिथल्या कार्यकर्त्यांशी नेत्यांशी चर्चा करावी आणि त्या पातळीवर तो निर्णय घ्यावा, ही स्पष्ट भूमिका आमची आहे. म्हणजे उद्या जर Chandrapur मध्ये मनसेबरोबर युती होत आहे तर त्यामध्ये काही नवल वाटण्याचं काही कारण नाही, कारण तो स्थानिक पातळीवरच्या नेत्यांचा निर्णय आहे.
तर Congress चे नेते Vijay Wadettiwar यांनी राधाकृष्ण विखे पाटलांवर आगपाखड केली आहे. विखे पाटील सध्या जास्त बोलतात असं वडेट्टीवार म्हणाले. यावेळी त्यांनी बच्चू कडूंच्या वक्तव्याचं समर्थन केलंय.
कर्ज काढायचं आणि पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपलं अनेक वर्ष काम चालू आहे, त्याची काही चिंता नाही. महायुती सरकारनं तर जाहीरच केलं देवेंद्रजींनी की शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत, हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे.
नाव राधाकृष्ण ठेवायचं आणि कृत्य मात्र कंसाची करत असेल तर हे कंसाची अवलाद हाकलून काढा त्या पार्टीतून. तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शह द्यायला लागले का? फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं, तारीख देतं आणि हे वाचाळवीर मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची, काय करायचं, किती डाव लुटायचं तुम्ही, त्याचं ठरलं नाही पाहिजे. अरे शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही.
मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस मला ऐकू. मी तर फोडणारच आहे भेटला तर. पण हे नालायकी थांबवा, आम्ही सहन करणार नाही.
विखे पाटलांना लाज वाटत नाही काय आपण काय बोलतो त्याची? वारंवार शेतकऱ्याचा अवमान का करतात? त्यांना कोणी दिला अधिकार? आणि तुमच्या बापजाद्यांचे पैसे काही शेतकऱ्यांनी पचवलेत काय आणि खाल्लेत पैसे? हमी भाव मिळत नाही. द्या ना तुमच्यामध्ये दम असेल तर हमी भावाने खरेदी करा. शेतकरी तुमच्याकडे भीक मागणार नाही, तुमच्याकडे कर्जासाठी येणार नाही. परंतु तुम्ही त्याला लुबाडायचा आणि उद्योगपतींचे घर भरायचे, त्यांचे कर्ज माफ करायचे आणि शेतकऱ्यांसाठी मात्र रडत बसायचा आणि कारण सांगून शेतकऱ्याचा अवमान करायचा, तर ह्याला बरोबर नाही.
वळूयात पुढच्या बातमीकडे. सांगलीच्या विटा शहरामध्ये एका भांड्यांच्या दुकानाला आग लागलेली आहे.